नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, या विषयाच्या थोडं आधी म्हणजे सुरुवातीलाच मी एक फोटो टाकला आहे. तो फोटो तुम्ही बघितला असेल, कारण तो सुरुवातीला टाकलेला आहे. तो फोटो एवढ्यासाठी टाकला मित्रांनो की एका खूप जुन्या, अगदी पहिल्या फळीतल्या, म्हणजे एकोणीसशे सहासष्ट साली अगदी तरुण मुलगा म्हणून शिवसेनेत दाखल झालेल्या, बाळासाहेबांच्या प्रेमात पडलेल्या, अशा सत्तरी पार केलेल्या शिवसैनिकाने पाठवलेला हा फोटो आहे. काल परवाच शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री आणि अखेरपर्यंत उद्धव ठाकरे यांच्याच उबाठा शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेले असे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं हृदयविकाराचा झटका येऊन निधन झालं. त्यांच्या अंत्यसंस्कार आणि अंत्यविधी, अंत्यदर्शन जे झालं होतं त्या निमित्ताने शिवसेना भवनाच्या खाली एका खुंटीला टांगल्यासारखं धड चौकटसुद्धा नसलेलं पोस्टर लावलेलं होतं. हे बघून हा शिवसैनिक खूप हळहळला आणि त्याचं कारण असं आहे की तो स्मशानभूमीमध्ये मनोहर पंतांच्या अंत्यविधीला हजर राहिलेला होता आणि त्या स्मशानभूमीतून बाहेर पडल्यावर किंवा तिथे जाताना त्याने जे मोठमोठ्या चौकटीतले फ्लेक्स पोस्टर बघितले होते, त्यानंतर सेना भवनाकडे येऊन तो दादर स्टेशनला जात असताना जे दृश्य दिसलं त्याने त्याचं मन व्याकुळ झालं आणि त्याने आपल्या स्मार्टफोनवर काढलेला हा फोटो आहे आणि तो फोटो त्याने पाठवला आणि म्हणाला, तुम्ही भाऊ याच्यावर काहीतरी बोललात तर बरं होईल, माझ्या मनाला शांती मिळेल, आणि म्हणून तो फोटो मी टाकलाय. त्याने जे सांगितलं, कारण मी गेलो नव्हतो अंत्यदर्श दर्शनाला किंवा अंत्यविधीला, पण त्याने जे सांगितलं ते असं की स्मशानभूमीच्या बाहेर जवळच अगदी भाजपवाले किंवा शिंदे गटाच्या शिवसेनेतून मनोहर जोशींना श्रद्धांजली वाहणारे मोठमोठे पोस्टर्स लागलेले होते, पण शिवसेना भवनजवळ मनोहर जोशींच्या अंत्यविधीच्या निमित्ताने हा एवढाच पोस्टर होता आणि तो कसा कुठल्या तरी फ्रेमला कसा तरी एकदा चिकटवलेला आहे, अडकवलेला आहे. जवळपास एक माणूस तो पोस्टर बघायला पण उभा नाही आहे. सेना भवनच्या फुटपाथवरची वर्दळ नेहमीसारखी आहे, गाड्यांची ये जा नेहमीसारखी आहे, सेना भवनातली ये जा नेहमीसारखी आहे, पण त्या पोस्टरवर एक साधी पुष्पमाला सुद्धा नाही. हे बघून व्याकुळ झालो. मनोहर पंत जे बाळासाहेबांच्या अत्यंत विश्वासातले सहकारी मानले गेले आणि उद्धव ठाकरे यांच्या काळात सातत्याने झालेले दुर्लक्ष आणि अपमान सोसून सुद्धा उबाठा शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाशी एकनिष्ठ राहिले. त्यांची मृत्यूनंतरही इतकी विटंबना होत असेल तर स्वतःला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्याशी व्यक्तिगतरित्या निष्ठावान राहणाऱ्यांची पुढल्या काळात काय काय किंमत आणि कदर होणार आहे त्याची साक्ष किंवा चुणूक यातून बघायला मिळते. हा विषय मी आज एवढ्यासाठी घेतलाय की एका बाजूला इतका निष्ठावान जुना आणि शिवसेनेमुळे सर्वोच्च पद भोगलेला असा ज्येष्ठ शिवसैनिक ज्याच्यावर बाळासाहेबांनी इतका विश्वास दाखवला होता की त्याला प्रत्येक महत्त्वाचं पद बाळासाहेबांनी बहाल केलं होतं आणि मी दिलं मी दिलं असं बाळासाहेब कधीही मनोहर जोशींच्या बाबतीत तर बोलले नव्हते. अशा सर्वोच्च ज्येष्ठ शिवसैनिकांची आजच्या पक्षप्रमुखांना उद्धव ठाकरेंना, त्यांच्यानंतरच्या आदित्य ठाकरेंना काय कदर आहे, काय किंमत आहे ते कळावं म्हणूनच हा फोटो टाकला. त्या व्याकुळ झालेल्या पहिल्या फळीतल्या पहिल्या पिढीतल्या शिवसैनिकाला थोडा दिलासा मिळावा म्हणूनच हा व्हिडिओ करतोय. आणि त्याचं आणखीन एक कारण आहे की सध्या अशाच एक दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीतल्या शिवसैनिकाच्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह लागलेलं आहे.
त्या निष्ठावान शिवसैनिक नेत्याचं नाव वायकर आहे, रवींद्र वायकर. शिवसेनेत एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर जी दुफळी झाली आणि अख्खा पक्ष एकनाथ शिंदेना निवडणूक आयोगाने आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी बहाल करून टाकला, त्यानंतरही उद्धव ठाकरे यांच्याशी व्यक्तिगत निष्ठावान राहिलेले जे मोजके लोक आहेत त्यामध्ये रवींद्र वायकर यांचा समावेश होतो. आता ते आपल्यावरच्या ज्या ई डी किंवा सी बी आय किंवा आणखीन आर्थिक गुन्हे शाखेकडून झालेल्या खटल्यामुळे, आरोपामुळे इतके हैराण झालेत की त्यातून आपली सुटका व्हावी म्हणून ते पक्षांतर करण्यात करणार असल्याची बातमी गेले दोन तीन दिवस झळकते. आणि म्हणून रवींद्र वायकर आणि मनोहर जोशी यांना जोडावंसं वाटतं. बाळासाहेबांच्या निर्वाणानंतर ज्या पद्धतीत होरियो उडवून मनोहर जोशी यांना दसरा मेळाव्यातून पिटाळून लावण्यात आलं होतं, त्यानंतरही उद्धव ठाकरे काय म्हणाले होते आठवतं तुम्हाला? म्हणजे समोर बसलेल्या जमावाला, शिवसैनिकांना नको असेल तर मला सुद्धा असंच पाय उतार व्हावं लागेल असं म्हणून मनोहर जोशींची विटंबना जी झाली होती त्याचं समर्थन उद्धव ठाकरेंनी केलं होतं. आणि म्हणून मला त्या सगळ्या घटनेची आठवण येते आणि मी ते रवींद्र वायकरांशी जोडतोय, कारण आज घडीला सुद्धा रवींद्र वायकर हे निष्ठावान आहेत असं म्हटलं जाते. कारण रवींद्र वायकर हे सुद्धा गळ्यात पडलेल्या इतक्या केसेसमुळे कंटाळून पक्षांतर करणार आहेत, म्हणजे उद्धव ठाकरेंची साथ सोडून जाणार आहेत अशा बातम्यांची चर्चा चालू आहे. आणि त्याच वेळेला ज्यांना अटकेची टांगलेली तलवार आहे किंवा अटकपूर्व जामीन घेऊन केसेसना सामोरं जावं लागतंय असे रत्नागिरीचे राजन साळवी यांनीही सांगितलं की वायकर जाणार नाहीत. मुद्दा असा आहे मित्रांनो, कोण जाईल कोण राहील हा भाग दुय्यम असतो. आयुष्याच्या उतार वयामध्ये गेल्या दोन दशकात किंवा गेल्या प्रामुख्याने दहा पंधरा वर्षात मनोहर जोशींना शिवसेनेकडून काहीही मिळण्याची शक्यता नव्हती आणि मिळणं हे वयानुसारही अशक्य झालेलं होतं.
तरीही ते उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले होते. अनेक नेते उद्धव ठाकरेंना सोडून गेले, शिंदेंच्या सोबत गेले, तरीही मनोहर जोशी कसलीही अपेक्षा न बाळगता शेवटच्या श्वासापर्यंत उबाठा शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले होते. पण मृत्यूनंतरही त्यांची विटंबना थांबली नाही. ही निष्ठेची उबाठा शिवसेनेतली कदर आहे. आणि ते बघून एक शिवसैनिक व्याकुळ झाला. त्याची ती व्याकुळता आणि रवींद्र वायकर यांची जी तारांबळ आहे याची सांगड म्हणून घालावीशी वाटते. आणि याची सुरुवात काल परवाची नाही आहे. अगदी उद्धव ठाकरे महाविकास आघाडी बनवून मुख्यमंत्री पदावर आसनस्थ झाले असताना सुद्धा आपल्या मुख्यमंत्री पदाला जपण्यासाठी त्यांनी अख्खी शिवसेना कशी पणाला लावली होती आणि त्या पणाला लावण्यातून सगळ्या शिवसैनिकांची बाळासाहेबांवरची आणि शिवसेना पक्षावरची निष्ठासुद्धा कशी जुगारात पणाला लावावी तशी लावली होती, ते विसरता येत नाही. सगळ्यात पहिली सुरुवात ठाण्यातले शिवसेनेचे आमदार आणि एकनाथ शिंदे यांचे निकटचे सहकारी प्रताप सरनाईक यांनी त्याची सुरुवात केली होती. उद्धव ठाकरे यांनी भाजपशी जे व्यक्तिगत वैर स्वीकारलेलं आहे आणि भांडणं सुरू केलेत त्याचे दुष्परिणाम आम्हा सामान्य शिवसैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना भोगावे लागत आहेत. हे चार पानी पत्र लिहून प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांच्या दालनात दिलं होतं, कारण त्यांचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या आमदारांना सुद्धा भेटण्यासाठी वेळ देत नव्हते, कोणाला दर्शन देत नव्हते. तेव्हा ते पत्र मातोश्रीवर देण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात जो कारकुनी कर्मचारी असतात त्यांच्याकडे हे पत्र प्रताप सरनाईकांना द्यावं लागलं होतं. आणि शक्य तितक्या लवकर आम्हाला या जाचातून वाचवण्यासाठी महाविकास आघाडी बोडा आणि परत भाजपबरोबर जाऊया याची सुरुवात प्रताप सरनाईकांनी केली होती. कारण त्यांच्या घरावर धाडी पडल्या होत्या, कार्यालयावर धाडी पडल्या होत्या ईडीच्या, त्यांच्या मुलाला ईडीच्या कार्यालयात नेऊन जबानी घेण्यात आली होती. सुरुवात तिथून झाली मित्रांनो. पण आपल्या मुख्यमंत्री पदासाठी बाकी प्रत्येका प्रत्येकाने हौतात्म्य पांग घ्यावं आणि निष्ठा दाखवावी हीच उद्धव ठाकरे यांची अपेक्षा होती. आणि ही अपेक्षा मुख्यमंत्री पदाचा हव्यास किती होता माणसाला की त्यासाठी अख्खा पक्षपणाला लावून टाकला.
सुभाष साबणे किंवा क्षीरसागर, राजेश क्षीरसागर हे दोन दोनदा तीन तीनदा निवडून आलेले आमदार गेल्या निवडणुकीत पराभूत झाले, तर यावेळेला त्यांना पाडणारे जे काँग्रेसचे आमदार होते त्यांच्या मृत्यूनंतर ती जागा काँग्रेसला सोडलं सोडण्यात आली आणि काँग्रेसचं काम करा हे आपल्याच उमेदवारांना, पराभूत उमेदवारांना उद्धव ठाकरे सांगत होते आणि आपल्याला मुख्यमंत्रीपद वाचवायचं असं सांगत होते, शिवसेना वाचवायची असं सांगत नव्हते. उद्धव ठाकरेंना सत्तेचा हव्यास किती आहे याची साक्ष त्यातून मिळते की शिवसेना बुडाली आणि संपली चालेल, पण आपलं मुख्यमंत्रीपद टिकलं पाहिजे हा उद्धव ठाकरे यांचा हव्यास होता आणि त्यातून निष्ठा अक्षरशः लिलावात काढली गेली. त्यामुळे आज जे कोणी निष्ठा दाखवत आहेत त्यांची उद्याची किंमत काय असते हे त्या शिवसैनिकाने तो सेना भवनचा फोटो घेऊन मला कळवलं. या फोटो बघा, ही उद्धव ठाकरे यांना शिवसैनिकांनी वाहिलेली निष्ठा आहे, त्याची ही किंमत आहे. मनोहर जोशींचं अंत्यदर्शन घ्यायला त्यांचा मृतदेह काही काही तासासाठी, एक तासासाठी, अर्ध्या तासासाठी सेना भवनाच्या तळमजल्यावर आणून ठेवता आला असता, पण सेना भवनाला हा आपला पहिला मुख्यमंत्री मरण पावलाय याची सुद्धा दाद फिर्याद नव्हती. बाहेर एक तो एक कुठच्या तरी ह्याला गुंडाळलेलं एक मनोहर जोशींचं पो काय ते फ्लेक्सचं पोस्टर होतं आणि खाली भावपूर्ण श्रद्धांजली, विषय संपला. पन्नास पंचावन्न वर्ष शिवसेनेशी, बाळासाहेबांशी, मातोश्रीशी निष्ठा वाहिलेल्या सर्वात मोठ्या आणि जुन्या शिवसैनिकाची ही किंमत आहे उबाठा शिवसेनेतली. त्यामुळे आज जे कोणी सगळ्यात निष्ठावान आणि नसतील ते गद्दार असं म्हणणारे आहेत त्यांनी आपली नेमकी उद्धव ठाकरेंच्या लेखी काय किंमत आहे ते त्या फोटोत बघावं, त्या फोटोत बघावं. मुद्दाम सांगतो मित्रांनो, ज्या ज्या मतदारसंघामध्ये मातोश्री ही इमार इमारत बांधलेली आहे त्या मतदारसंघात एकदा सोडलं तर कधीही शिवसेनेचा आमदार निवडून आला नव्हता. मधुकर सरपोतदार सारखा उमेदवार वारंवार तिथून पराभूत होत होता. तो मतदारसंघ अतिशय मेहनत घेऊन शिवसेनेचं काम उभं करत प्रकाश बाळा सावंत नावाच्या एका शाखा प्रमुख ते आमदार या व्यक्तीने शिवसेनेचा बालेकिल्ला बनवला.
दुर्दैवाने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर त्याचा पराभव झाला, सॉरी त्याचा मृत्यू झाला दुर्धर रोगाने. तेव्हा त्याच्या पत्नीला तिथून उमेदवार करण्यात आलं. तिने तो किल्ला लढवून शिवसेनेकडे राखला होता. पण दोन हजार एकोणीसची निवडणूक आली त्यावेळेला बाळासाहेबांची पत्नी तृप्ती सावंत हिचा पत्ता काढून तिथे मातोश्रीचे उद्धव ठाकरेंचे लाडके विश्वनाथ महाडेश्वर या माजी महापौराला तिकीट देण्यात आलं आणि तृप्ती सावंतवर बंडखोरी करण्याची वेळ आली. आज तृप्ती सावंत भाजपत गेलेले आहेत, पण आपल्या पतीने आणि आपण जी निष्ठापूर्वक शिवसेना मातोश्रीच्या परिसरात उभी केली ती सुद्धा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाने पायदळी तुडवली आणि ती जागा बाळासाहेबांनी राब राब राबून जी आमदारकीची एक जागा शिवसेनेसाठी नव्याने निर्माण केली ती काँग्रेसच्या पारड्यात टाकण्याचं काम उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. आणि तेच रमेश लटके या आमदाराच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीसाठी मतं मागत होते. त्या निवडून आल्या, कुठलाही विरोध नसल्यामुळे निवडून आल्या. पण पुढच्या निवडणुकीत ऋतुजा लटके यांना उबाठा शिवसेनेतर्फे तिकीट दिलं जाईल का याचा विचार करा, कारण ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत निष्ठावान कार्यकर्त्याची किंमत आहे, कदर आहे. वायकर फेरविचार का करतायत आपल्या निष्ठेचा, याचं उत्तर त्या फोटोत मिळतंय, या फोटोत मिळतंय मित्र. अगदी सुशीलकुमार शिंदेपासून विविध पक्षाचे लोक तिथे आले होते अंत्यदर्शनाला, पण तो मृतदेह, त्याची अंत्ययात्रा ही शिवसेना भवनाजवळून गेली, पण तो मृतदेह काही काळासाठी, काही मिनिटासाठी, एखाद तासासाठी सेना भवनात कार्यकर्त्यांना आणि जनतेच्या दर्शनाला ठेवण्याचं सौजन्यसुद्धा सर्वात ज्येष्ठ शिवसैनिकाच्या मृतदेहाला मिळालं नाही. ही आजच्या उबाठा शिवसेनेतल्या निष्ठावंतांची किंमत आहे. आम्ही तुमच्या अंगावर तुकडे टाकले, मी हे दिलं, मी ते दिलं, तुम्हाला काय दिलं नव्हतं, तुम्ही दिलं की शिवसेनेने दिलं. उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना नव्हे, जे दिलं ते शिवसेनेने दिलं आणि हजारो शिवसैनिक राबले, त्यामुळे शिवसेनेमध्ये देण्याची क्षमता निर्माण झाली. ती उद्धव ठाकरेंची क्षमता नव्हती.
उद्धव ठाकरे शिवसेनेत येण्याच्या आधीपासून मनोहर जोशी शिवसैनिक होते आणि एकनाथ शिंदेपासून अनेक जण शिवसेनेसाठी राबले, तेव्हा उद्धव ठाकरे शिवसेनेत कार्यरत नव्हते. तेव्हा मी दिलं, मी दिलं, मी दिलं, मी दिलं याच्या बदलात तुमच्या निष्ठा खरेदी केल्या त्या मी पायदळी तुडवीन नाही तर कचऱ्याच्या टोपलीत टाकीन, ही जर पक्षप्रमुखाची भावना असेल तर त्या निष्ठेलाही किंमत नसते आणि त्या पक्षाला मुळं रुजवून उभं राहता येत नाही. उबाठा शिवसेनेची जी दुर्दशा आज आहे त्याचं हे एकमेव कारण आहे. तिथे निष्ठेला किंमत नाही आहे, निष्ठेला किंमत नाही आहे. त्या निष्ठेच्या बदल्यात तो तो शिवसैनिक काय काय घेऊन येणार आहे. तुम्हाला हे पद दिलं त्या बदल्यात तुम्ही काय देणार आहात? उघडपणे राज ठाकरेंनी उघडपणे आरोप केला, खोके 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 म्हणून ओरडतात, त्यांच्याकडे कंटेनर पडलेत. याचा अर्थ काय होतो? राज ठाकरे कोणी रस्त्यावरचा माणूस नाहीये, तुमचा चुलत भाऊ आहे, तुमच्या बालपणापासून तुमच्या सोबत वाढलेला आहे. तो जेव्हा कंटेनरचा आरोप करतो त्याचा अर्थ सरळ असतो, तुम्ही कोणाला काय दिलं यापेक्षा त्यांनी तुम्हाला काय दिलं ते अधिक वजनदार आहे. खोक्यापेक्षा कंटेनर अधिक जड असतो. निष्ठेची काय किंमत आहे मित्र? उबाठा शिवसेना, उबाठा शिवसेनेत निष्ठा नसतात, निष्ठेचा बाजार असतो. आणि म्हणून चुटकी सरशी बघता बघता चाळीस आमदार निघून गेले, ते लगेच गद्दार होतात. आणि तुम्ही पंचवीस वर्षाची युती सडली म्हणता, मग या लोकांची सुद्धा तीस चाळीस पंचेचाळीस वर्षाची शिवसेनेतली निष्ठा तुम्ही सडवली म्हणून त्यांना जावं लागलं. तुम्ही जर युती पंचवीस वर्ष सडली म्हणून मोडली तर त्यांनी सुद्धा शिवसेनेतली निष्ठा आपली सडली म्हणूनच निष्ठा मोडली, मोडीत काढली. केवढा अहंकार आहे मित्रांनो. ही मोही मनोहर जोशींची कदर आहे. त्या फोटो बघा मित्रांनो, तो शिवसेनेचा हितचिंतक असो किंवा नसो, शिवसेना प्रेमी असो किंवा नसो, मनोहर जोशींचं पोस्टर सेना भवनाच्या तळमजल्यावर फुटपाथवर ज्या पद्धतीत लटकते ते बघील बघणारा आहे त्याच्या मनात काहूर माजल्याशिवाय राहणार नाही. ही आपल्या पहिल्या मुख्यमंत्र्याची विटंबना सेना भवनासमोर. ज्या सेना भवनात उजळ माथ्याने सुषमा स्वराज येतात, आणि ज्यांनी शिवसेना उभी केली तो फुटपाथच्या कडेला फाटक्या तुटक्या पोस्टरमध्ये लटकत पडलेला आहे आणि त्याचा मृत्यू झाला त्या दिवशी. उबाठा शिवसेनेत जे कोणी निष्ठावान आहेत त्यांच्यासाठी ही चाहूल आहे, त्यांच्या भविष्यातल्या निष्ठेची किंमत काय होणार आहे, कदर काय होणार आहे. धन्यवाद त्या ज्या शिवसैनिकाने मला हा फोटो काढून पाठवला. मला वाटतं हा व्हिडिओ केल्यावर त्याच्या मनाला शांती मिळेल. त्यांनी फोन करून सांगितलं, भाऊ हा फोटो बघा, याच्यावर काहीतरी करा, म्हणून हा व्हिडिओ केला. मित्रांनो, आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.